नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट, शिवसेना पक्षचिन्ह उद्धव ठाकरेंचाच अखेर स्पष्ट झालं, जल्लोष शिवसैनिकांचा. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, उद्धव ठाकरे यांच्यासाठी सर्वात दिलासादायक बातमी. शिवसैनिकांनी गुलाल उधळून पेढे वाटले. शिवसेना ठाकरेंचीच एकनाथ शिंदे यांना तगडा झटका, भाजपने डोक्यावरून हात काढला. नेमकं काय झाले ते सविस्तर बघूया. गेल्या काही महिन्यापासून असवा सव्वा वर्षापासून शिवसेना कोणाची याचं उत्तर अनेकांना ठाऊक होतं, परंतु जे कायदेशीर लढाई उद्धव ठाकरे यांच्याकडून एकनाथ शिंदेंना पक्ष आणि चिन्ह गेलं, आपल्या वडिलांचा पक्ष उद्धव ठाकरेंचा पक्ष शिवसेना हा एकनाथ शिंदेंना गेला, शिवसैनिक हिरमुसले होते. मात्र आता त्यांच्यासाठीच एक दिलासादायक महत्त्वाची बातमी काल आली आणि शिवसैनिकांनी गुलाल उधळून शिवसैनिक अक्षरशः नाचले. मातोश्रीवर आनंदाची वार्ता पोहोचली. उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेऊन आलिंगन दिलं आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि महाराष्ट्रात एकच जल्लोष व्यक्त झाला. दोन्ही ठाकरे बंधू एकोणीस वीस वर्षांनी कटुता अक्षरशः मिटली आणि उद्धव ठाकरे यांनी सुद्धा सांगितलं की माझा आनंद द्विगुणित झाला, वाढदिवसाचं मला मोठं गिफ्ट मिळालं. आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येऊन मीडियासमोर सुद्धा आले. त्यामुळे जेव्हा उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाची एक्सवर आणि सोशल मीडियावर पोस्ट करताना राज ठाकरे यांनी जसा उल्लेख केला की शिवसेना पक्षप्रमुख माझे बंधू उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा, यात सर्व काही आलं आणि या शुभेच्छांच्या पोस्टरने शिंदे गटात एकच अस्वस्थता पसरली. कारण राज आणि ठाकरे यांनी स्पष्ट केलं की शिवसेना ही फक्त ठाकरेंचीच आहे आणि बाळासाहेबांनंतर उद्धव ठाकरे यांचीच शिवसेना आहे. कारण राज ठाकरे हे एकनाथ शिंदेचे दोन ते अडीच वर्षात अगदी जवळचे मित्र झाले होते आणि अगोदरपासूनच राज ठाकरे यांचं मत होतं की शिवसेना पक्ष आणि चिन्ह घेऊ नयेत, उद्धव ठाकरेंचाच आहे, ते उद्धव ठाकरेंचंच राहावं. परंतु राज ठाकरेंनी कालसुद्धा स्पष्ट केले की ठाकरेंनी शिवसेना आणि ती ओरिजिनल शिवसेना म्हणजेच उद्धव ठाकरेंची. कारण ज्यांनी पोस्टमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असं न लिहिता फक्त शिवसेना लिहिलं, त्यामुळे सगळीकडे चर्चा झाली आणि अखेर स्पष्ट झालं की उद्धव ठाकरे यांची ही शिवसेना आणि शिंदे गटाने जी चोरलेली आहे ती डुप्लिकेट शिवसेना आहे असं राज ठाकरे यांनी सांगितलं. त्यामुळे आता येणाऱ्या पुढील महिन्यात म्हणजेच ऑगस्टमध्ये शिवसेनेची सुनावणी आहे. त्यामुळे सुनावणीमध्ये सुद्धा उद्धव ठाकरे यांचीच शिवसेना खरी असल्याचं आणि पक्ष आणि चिन्ह उद्धव ठाकरेंनाच भेटणार असल्याचं जवळपास स्पष्ट झालं आहे. कारण गेल्या काही महिन्यापासून सुप्रीम कोर्टाने मुख्य सरन्यायाधीश भूषण गवई आहेत, त्यांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये सुद्धा त्यांनी जे काही वक्तव्य केलं त्यामुळे शिंदे गटाला आणि भाजपाला जे काही राजकारण करायचं असेल ते क-, करू दे, परंतु जो सत्याचा निर्णय असेल तो भूषण गवई हे तेथे घेणार आहेत, हे मात्र नक्की स्पष्ट झालेलं आहे. कारण भूषण गवई यांनी गेल्या काही दिवसापासून भाजप विरोधी वक्तव्य केले, त्या म्हणजेच असत्य हे भाजपाने पसरवत आहे, त्यांच्या विरोधात त्यांनी चांगलंच खडसावलं. त्यामुळे जी काही सुनावणी आता त्यांच्या अखत्यारीत पुढील महिन्यात होणार आहे आणि निकाल दीड ते दोन महिन्यात लागणार. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अगोदरच हा निकाल लागून उद्धव ठाकरे यांना पक्षचिन्ह मिळाल्यानंतर एकनाथ शिंदे यांचा गट हा भाजपमध्ये विलीन होणार यात काही शंका नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.